देवानप्रिय चक्रवर्ती सम्राट अशोक, क्रांतीसूर्य क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, युगप्रवर्तक युगपुरुष, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्रकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जयंती महामानवाची, दीनदुबळ्यांचे कैवारी, महान कायदे पंडित, महान अर्थशास्त्रज्ञ, मानवतेचे पुजारी, भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता देणारे महामानव, प्रत्येक समाजाच्या उन्नतीसाठी लढणारा युगपुरुष यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक विजय पाटील परिहार, सरपंच, ग्रामपंचायत कुंभारझरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आज आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी होत आहे. या जयंतीनिमित्त मी ग्रामपंचायत कुंभारझरीच्या वतीनं सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
सुनील बंगाळे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कुंभारझरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. वसुदेव पाटील शिंगणे, सरपंच, ग्रामपंचायत देऊळगाव, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. संतोष घोंगे पाटील, पूनम फुटवेअर, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. राजू पाटील गायकवाड, सरपंच, ग्रामपंचायत आळंद, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. हरिभाऊ विष्णुपंत मोहिते, अध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. श्रीमती निशा विजय ओवाळे, राष्ट्रीय अध्यक्ष, ख्रिश्चन संघ, रतलाम, मध्य प्रदेश. विजय ओवाळे, सामाजिक कार्यकर्ता, रतलाम, मध्य प्रदेश. आयुष्यमान हरिभाऊ विष्णुपंत मोहिते, अध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार, देऊळगाव राजा व सौ उषाताई हरिभाऊ मोहिते यांना लग्न वाढदिवसाच्या कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा.